नागपुरामध्ये गुरुवारी काँग्रेसचा स्थापना दिवस समारोह हा पार पडतोय. यासाठी भव्य सभेचं आयोजन काँग्रेसतर्फे करण्यात आलंय. नागपूर उमरेड महामार्गावरील दिघोरी परिसरातील खुल्या मैदानामध्ये ही जी तयारी सुरू आहे, ही तयारी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि या सभास्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांनी.
काँग्रेसचा 138वा स्थापना दिवस नागपुरात साजरा करण्यात येत आहे आणि त्यासाठी नागपुरात एका भव्य सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नागपूर उमरेड महामार्गावरील दिघोरी परिसरातील हे मैदान आहे. या मैदानावर ही सभा पार पडणार आहे आणि या मैदानाला भारत जोडो मैदान असं नाव देण्यात आलेलं आहे. लाखो लोक या सभेला येतील अशी तयारी काँग्रेस नेत्यांनी केलेली आहे आणि तशी अपेक्षाही आहे की सुमारे 10 लाख लोक या सभेला पोहोचतील. संपूर्ण नागपूरच नाही तर विदर्भातून येतील आणि आजूबाजूच्या जे शेजारची राज्य आहेत तेथून देखील या सभेसाठी मोठे जे नेते आहेत किंवा तेथील स्थानिक नेते आणि कार्यकर्ते पोहोचण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. है तैयार हम या शीर्षकाखाली ही सभा पार पडणार आहे आणि या सभेसाठी जे आहेत ते 3 असे विशाल आणि भव्य मंच स्टेज तयार करण्यात आलेले आहेत आणि या सभेची जबाबदारी आहे ती विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यासोबतच जे प्रदेशाध्यक्ष आहेत नाना पटोले यांच्यावर सोपवलेली आहे आणि ही सभा पूर्णपणे पार आव्हान जे आहे पूर्ण पार करण्याचं आव्हान ते या दोन्ही नेत्यांवर आहे. त्याचबरोबर राज्यातील जे प्रमुख नेते आहेत ते देखील इथे येऊन दररोज पाहणी करतायत, त्यामुळे ही सभा पूर्ण करण्याचं आव्हान या नेत्यांवर आहे. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीचं जे रणशिंग आहे ते या सभेच्या माध्यमातून काँग्रेस नागपुरातून फुंकणार आहे. कॅमेरामन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, Pudhari News, नागपूर.